नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील कांडेकर Bramhand Creation चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, आज खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवतो. त्याचं कारण असं आहे की आता आपली छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती येते, त्यासाठी आम्ही खास घेऊन आलो आहोत आपल्यासाठी महाराजांचे जिरेटोप. आणि हो मंडळी, आपल्याला खास ड्रेपरीच्या दुकानासाठी जिरेटोप लागत असतील तर आमच्याकडे होलसेल भावामध्ये सुद्धा जिरेटोप मिळतील. मग सर्व प्रकारच्या मावळी पगड्या मिळतील, शिंदेशाही पगड्या मिळतील, तुकाराम महाराजांच्या पगड्या मिळतील, पुणेरी पगडी मिळेल, पेशवाई पगडी मिळेल. सर्व काही तुम्हाला एकाच ठिकाणी म्हणजे आपलं Bramhand Creation channel, Brahmand Pheta and ड्रेपरीमध्ये. आमचा पत्ता आहे अकोले, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर, शनी मंदिराच्या पाठीमागे, अकोले. तर मित्रांनो, तर आजचा व्हिडिओ हे बघा, आज तुम्हाला स्पेशल दाखवतो की महाराजांचे जिरेटोप एकदम 2 महिन्यापासून तर एकदम मोठ्या माणसांपर्यंत, मोठमोठ्या माणसांपर्यंत आम्ही जिरेटोप बनवलेले आहेत. हे बघा, एकदम छोटी साईज आहे. 2 महिन्यांच्या बाळाचं सुद्धा तुम्ही फोटोशूट करू शकता. त्यासाठी हे छोटेसे जिरेटोप हे बघा, त्यामध्ये एक गुलाबी कलर आहे, त्यानंतर हा लाल कलर आहे, केशरी कलर सुद्धा. हे बघ, एकदम छोटा, 1 महिन्याच्या बाळाला सुद्धा बसेल कदाचित. हा सुद्धा एकदम खूप लहान साईज आहे, 18-19 साईज आहे याची आणि अतिशय फ्रेश आणि सुंदर आहे जिरेटोप. आणि हे बघा, तुम्हाला सगळ्यात मोठी साईज सुद्धा आहे. हे आता मी घालणं योग्य नाहीये, ते बरोबर वाटत नाहीये, कारण ज्यावेळेस महाराजांचा ड्रेस अंगावर घातला त्याच वेळेस जिरेटोप घालावं केव्हा पण. तर आपलं हे महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा हा जिरेटोप आहे आणि यासाठीच आपण आज इथे होलसेलमध्ये आपल्याला हे जिरेटोप मिळतील. आणि विशेष म्हणजे जर घर बसल्या आपल्याला पाहिजे असेल तर आपल्याला सिंगल जिरेटोप सुद्धा आमच्याकडे मिळू शकेल. मग तुम्ही कुठेही राहत असाल महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा जरी असलात तरी आमच्याकडे तुम्हाला सिंगल जिरेटोप सुद्धा मिळेल, मावळा पगडी सुद्धा मिळेल. मग तुम्ही फक्त आम्हाला कॉन्टॅक्ट करा आणि तुम्ही साईज सांगा की ह्या ह्या साईजची आम्हाला जिरेटोप पाहिजे, की आम्ही तुम्हाला कुरिअरद्वारे करून पार्सल करून देऊ. त्यासाठी तुम्हाला आम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. माझा नंबर आहे 8888388338, Bramhand Creation. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा माझा हा व्हिडिओ? एकदम शॉर्टमध्ये सांगतोय तुम्हाला. तुम्हाला बल्क क्वांटिटीमध्ये जरी जिरेटोप लागले असतील तर लवकर कॉन्टॅक्ट करा, लवकर बुकिंग करा. आणि हो, सिंगल जिरेटोप सुद्धा मिळेल. त्यासाठी मला व्हॉट्सअपला मेसेज करा, साईज सांगा, आपला गावाचा ॲड्रेस आणि आपला प्रॉपर ॲड्रेस दिला तर तुमच्या घरापर्यंत हा जिरेटोप पोहोचू शकेल. तर माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर मित्रांनो, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.